हॅलो गाईज, कशा आहात? आमचा खूप दिवसातनं ब्लॉग येत आहे, तर आज आम्ही तुम्हाला मोर दाखवणार आहे.
बघा कसा म्हणजे लपून लपून आम्ही दाखवतोय म्हणजे सध्याला, कारण तो उडूनही जातो, त्यामुळं थोडंसं काळजीपूर्वक तुम्हाला दिसेल असं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर बघा किती मस्त दिसतोय आणि किती छान दिसतोय. सकाळ सकाळ त्याने आम्हाला दर्शन दिलं. आणि हे झाल्यानंतर मित्रांनो आपण जे हार्ट लेक आहे तो हार्ट लेक आपण बघायला जाणार आहे. तोपर्यंत हे बघा, है ना, पक्ष्यांचा राजा.
हे दृश्य तुम्ही मिस करू नका, नक्कीच ब्लॉग पूर्ण बघा.
आणि बघा किती सुंदर म्हणजे असं मोर सकाळ सकाळ वरती आल्यानंतर किती छान दिसतंय आणि एकदम म्हणजे असं मन प्रसन्न होतं ज्यावेळेस आपण मोराला बघतो त्यावेळेस खूप जवळून. बघा कसा चाललाय, खूप छान वाटतं एकदम, हो का बघा. आणि हा गेला उडून, बघा मला बिहून तो उडून गेला. चला तर आपण लेक बघायला जाऊया. बघा मित्रांनो, डायरेक्ट जंगलात आलो आहे आम्ही. म्हणजे एकदम भीतीदायक रस्ता आहे, एकदम आजूबाजूला पूर्ण जंगल आहे आणि समोर फक्त छोटासा रस्ता दिसतोय. आणि त्यात पण म्हणजे आजूबाजूला खरंच एकदम एवढं म्हणजे भीतीदायक वातावरण आहे की पण पुढे गेल्यानंतर दृश्य खूप जबरदस्त असणार आहे. आम्हीही पहिल्यांदाच बघणार आहे. हे बघा असे मोठमोठे दगड वगैरे, आणि आम्ही हे पहिल्यांदाच बघणार आहे. आणि खूप जणांनी सांगितलं की हा पॉईंट तुम्ही मिस करू नका, हा पॉईंट खूप सुंदर आहे, त्यामुळं आम्ही चाललो आहे. त्यामुळे तुम्ही बघूयात जसं पुढं आपण जाईन तसं तसं आपल्याला काय दिसतंय.
बघा इथून जाताना खूप म्हणजे खूप भीती वाटते, सगळं जंगल असल्यासारखं आहे. पण इथून पुढे गेल्यानंतर ना एक बीच लागणार आहे, तो बघा आता.
बघा असं साईडला असं दगड वगैरे खूप म्हणजे एकदम पुरातन काळातला असल्यासारखं वाटत होता. म्हणजे फील असा येतोय की एकदम असं जंगलामध्ये आलोय. पण पुढे गेल्यानंतर आपण बघूयात की कशा पद्धतीनं म्हणजे तो बीच असेल किंवा काय असेल. तर आवाज वगैरे तर आम्हाला येतोय आता सध्याला. हे बघा पूर्ण पूर्ण म्हणजे जंगल, एकदम एकदम पूर्ण असं जंगल टाईप दिसतंय सर्व गोष्टी. त्यामुळं जसं आपण पुढं जाईन तसं तसं आपल्याला बघूयात येईलच.
बघा मित्रांनो, फायनली आम्ही खूप खूप म्हणजे खूप जवळ पोहोचलो आणि जबरदस्त दृश्य दिसलंय आम्हाला, एकदम जबरदस्त. म्हणजे रिअलमध्ये जर तुम्ही मित्रांनो बघितलं ना तर तुम्ही खरंच एकदम एकदम आश्चर्यचकित व्हाल, एवढं जबरदस्त दृश्य आहे हे. आणि काय नजारा दिसतो एकदम म्हणजे जबरदस्त. म्हणजे जसं मला वाटलं नव्हतं की खरंच असेल, कारण एवढे जंगला जंगलातनं चालत आलो एकदम छोट्या वाटेनं, पण असं वाटलं नव्हतं. हे बघा एकदम जबरदस्त दिसते आणि बघून खरंच मन एकदम प्रसन्न झालं एकदम बघून. आणि इथं शेजारी एक एअरपोर्ट आहे मित्रांनो, तर एअरपोर्टवरून इथून विमानं वगैरे जातात, ते पण मी याच्यामध्ये कॅप्चर करून तुम्हाला दाखवतो. तर बघा हो का, विमानवरून चालले, पुढंच एअरपोर्ट आहे, तिथं उतरणार ते. मग एवढं जबरदस्त वाटतंय. आणि जिकडे बघेल तिकडे समुद्रच आहे, जिकडे बघेल तिकडे समुद्र आहे. आणि बघा इकडे एक हा लव बनतं इथं बघा, हा जो लेक आहे तर वरून जर तुम्ही बघितलं ना तर इथं काय बनतं, लव बनतं आहे ना, म्हणजे हार्ट शेप बनतो वरून जर हो का इथून बघितलं वरून, पण वरती जायला एवढं म्हणजे हे नाही आहे, इम्पॉसिबल आहे ते, त्यामुळे त्याला हार्ट लेक असं नाव दिलेलं आहे. हे बघा एकदम समुद्र किती जबरदस्त वाटतंय, खूपच छान. जर तुम्ही गोव्याला येण्याचा मित्रांनो विचार करत असाल ना तर हा तुम्ही मिस करू नका, एकदम जबरदस्त आहे खरंच, म्हणजे एकदम भारी वाटलं एकदम. नारळाची झाडं वगैरे बघा कशी आहेत.
बघा गाईज, हा बीच तुम्हाला आवडला का? कसा आहे? नारळाची झाडं आहेत एकदम मस्त.
बघा पूर्ण तुम्हाला व्ह्यू मी दाखवतोय की कशा पद्धतीनं. आणि बघा गोव्याची हीच खासियत आहे बघा, हा नारळ म्हणजे हा नारळाचं झाड आहे बघा, एकच नारळाचं झाड किती म्हणजे किती भारी वाटते. आणि दुसरं पण तुम्हाला दाखवतो, हे बघा दुसरं पण एकच नारळाचं झाड आहे, त्यामुळे ते सौंदर्य एकदम खुलून दिसतं. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा.